वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचंही नाव चर्चेत आलं होतं. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी राज्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान या आरोपांवर डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी आपली बाजू मांडली आहे. त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावत मी या प्रकरणाशी कुठलाही संबंध ठेवत नाही, सत्य समोर यायला हवं, मी चौकशीला तयार आहे असं म्हटलंय. मागील 2 वर्षांपासून माझी नेमणूक प्रतिनियुक्तीवर तुरुंग विभागात झालेली आहे. त्यामुळे कार्यकारी पोलीस दलातील कोणताही घटक हा माझ्या अधिपत्याखाली नाही. त्यामुळे मी कोणाला सूचना देण्याचा संबंध येत नाही. हगवणे कुटुंबाबाबत मी कोणालाही कसलीही सूचना दिलेली नाही. त्यांनी केलेल्या कृत्याचा मी या अगोदरही निषेधच केलेला आहे, असे कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी स्पष्ट केलंय.